नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आली नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली चौतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार चारशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जाता एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जाता एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली एक हजार सातशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल आवक आलेली एक हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल आवक आलेली एक हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तरी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.